तर नमस्कार मित्रांनो, पहिलं तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, Mi Kokani Dip. तर पहिलं तर जय शिवराय मित्रांनो, कारण मी चाललो ते म्हणजे रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी. तर आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळ्याचा. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला आज दाखवणार आहे ते म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा रायगडावरती कशा प्रकारे साजरा केला जातो ते आज ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, जय शिवराय, या रायगडावरती.
अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
तर मित्रांनो, घरातून निघताना वाजलेले ते म्हणजे साडेतीन आणि आता वाजले ते म्हणजे चार आणि थांबलेलं तो म्हणजे पेट्रोल भरण्यासाठी. तर माझ्यासोबत एक मित्र येणार होता, माझा बेस्ट फ्रेंड. तर काही कारणास्तव तर त्याला यायला जमलं नाही. आता आपल्याला एकट्यालाच प्रवास करायला लागणार आहे आणि आपल्याला काही करून साडेसहा वाजेपर्यंत रायगडावरती पोचायचे आहे. आणि इथून रायगड आहे तो म्हणजे पंच्याहत्तर किलोमीटर. तर चला. तर मित्रांनो, ही जी पार्किंग आहे ती म्हणजे रायगड किल्ल्यापासून अकरा किलोमीटर कोजर या गावी. तर आपण इथे पार्क केली आहे गाडी आणि रस्त्यावर जाऊन बघूया की आपल्याला काय व्यवस्था आहे गडावरती जाण्यासाठी किंवा आपल्याला चालत जायला लागते. चला तर मग. तर मित्रांनो, मी तयारच होतो चालत जाण्यासाठी, पण एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे इथून बस आहेत रायगड किल्ल्याकडे जाण्यासाठी. तर एक तर मित्रांनो, असं वाटलेलं नाही की मला बसने प्रवास करायला लागेल, पण आज बसने प्रवास करायला लागतोय आणि खूप दिवसानंतर लाल प्रवाणी परीने प्रवास करतोय. तर मित्रांनो, आपल्याला अंदाज होता की आपण साडेसहा सात वाजेपर्यंत पोचू, पण आता साडेसात झालेत, कारण आपली गाडी राहिली खूपच पाठी, कारण गडापासून अकरा किलोमीटर पाठी पार्किंग आहे, तिथे आपण पार्किंग केलेली आहे. एक नशीब चांगलं की आपल्याला बस मिळाली, त्यामुळे एवढ्या आपण लवकर पोहोचलो, नाही तर दहा अकरा वाजले असते चालत यायला.
तर आता आपण चाललोय ते म्हणजे रायगडावरती. आता थोड्या पाच दहा मिनिटानंतर आपण पायथ्याजवळ पोचू आणि तिथून चालायला सुरुवात होईल. आणि बघू शकता मित्रांनो गर्दी किती आहे ती, आणि खरी गर्दी तर वरती असेल म्हणजे गडावरती.
दरवाजाचा वापर करा.
तर मित्रांनो हे आहे ते म्हणजे मुख्य दरवाजा, पण इथून एंट्री बंद आहे. आपल्याला जायचं आहे ते नाणे दरवाजाने. तर इकडून आपल्याला नाणे दरवाजाकडे जायचं आहे आणि तिथून आपण जाणार आहोत ते म्हणजे गडावरती. फक्त एकच रोड वरून येण्यासाठी हा ठेवलेला आहे आणि गडावरती जाण्यासाठी हा रोड म्हणजे नाणे दरवाजा. चला तर मित्रांनो,
अभी पहुंचा हूँ रायगढ़ फोर्ट। ओके, कुछ आपको मैं दिखाऊंगा। मैं अभी मैं कम से कम पहुंचा मैं और वहाँ से सेवन किलोमीटर चल के आया, चल के आना पड़ता है।
तर मित्रांनो फायनली पोचलोय ते म्हणजे रायगडावरती.
तो बेसिकली आप जब भी आओगे तो आपको चल के आना पड़ेगा.
आता तर मित्रांनो हे आहे ते म्हणजे नाणे दरवाजे आणि नाणे दरवाजावरतीच आपण बघू शकता मारुतीरायांची मूर्ती आहे. जय श्रीराम. महादेव महादेव.
वीर इथं उभं.
तर मित्रांनो आता काय लावतोस तू?
वीर काय लावतो सांग.
Seed ball seed ball
काय म्हणजे बियाणं.
सीड बॉल बियाणं कशाचं आहे सांग.
तर ह्या छोट्याने बियाणं लावले. कोणत्या झाडाचे?
राम रामफळ सीताफळ.
रामफल, सीताफळ. मग पुढल्या वर्षी येशील ना खायला?
तो दरवर्षी येतो, त्याचा आज वाढदिवस आहे. आम्ही रायगडवर येऊन साजरा करतो वाढदिवस, त्यामुळे तो दरवर्षीच येतो.
तर मित्रांनो नाव काय मित्र तुझं?
वीरसिंह विक्रांतसिंह पाटील.
विक्रांत.
वीरसिंह विक्रांत सिंह पाटील.
तर मित्रांनो आज छोट्याचा वाढदिवस आहे आणि तो आज झाडं लावतोय. आपण पण एक झाड लावलं पाहिजे आणि निसर्गाला वाचवलं पाहिजे.
जय शिवराय.
जय शिवराय. खूप दम लागलाय मित्रांनो,
पाणी देऊ आपल्याला.
पाणी आहे माझ्याकडे. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलोय ते म्हणजे महादरवाजाजवळ.
आणि हे आहे ते म्हणजे टकमक टोक. आपण ना बरोबर एक तास लागला वरती येण्यासाठी, कारण आपण सात चाळीसला चालू केलेलं आणि बरोबर झाले ते म्हणजे आठ एक्केचाळीस. चला तर मित्रांनो,
चला तिकडून चला, सिंगल लाईन, इकडची सिंगल लाईन चालू.
मित्रांनो गडाच्या वरती आलोय, तर बघू शकता. आणि गडावरती चढेपर्यंत आपल्याला दोन लिटर पाणी लागलंय, थोडंसं उरलंय दोन लिटरमधून, आणि खूप दम पण लागलंय कारण एक तासामध्ये आलोय.
चला साईड द्या, साईड द्या, चला.
मित्रांनो आता पोचलोय ते म्हणजे होलीच्या मालावरती, आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे नगारखान्याच्या दिशेने. चला तर मित्रांनो नगारखान्याजवळ.
मित्रांनो, आपण उभे आहोत ते म्हणजे नगरखान्याजवळ आणि बघू शकता मित्रांनो गर्दी किती आहे ती. आणि मित्रांनो, समोर तुम्हाला दिसते दिसत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन. आपण न-, नंतर दर्शन घेऊया कारण गर्दी खूप आहे. गर्दी कमी झाल्यानंतर आपण दर्शन घ्यायला जाऊ. तर मित्रांनो बघू शकता समोर आहे ते म्हणजे महाराजांचे सिंहासन आणि बाजूलाच आहे ते म्हणजे नगारखाना. आणि आता आपण उभे आहोत ते म्हणजे होलीच्या मालाच्या वरच्या टेकडीवरती. आणि हे आहे ते मित्रांनो होलीचं माल. आणि जे समोर तुम्हाला दिसतंय ना ते आहे जगदीश्वराचं मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. आणि समोर बघू शकता मित्रांनो बाजारपेठ. आणि बाजारपेठाच्या पेठेच्या साईडलाच जे समोर डोंगर दिसतंय ना तो आहे टकमक टोक. चला तर मित्रांनो
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी आली ती म्हणजे जगदीश्वराचे दर्शन घेण्यासाठी. हे बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, रायगडाचं हे ठिकाण आहे ना, मनाला एक वेगळीच ऊर्जा देऊन जातं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. शाजीची जाऊ रत्न शिवबाग माय ग ग ग.
जय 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 शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवाजी. तर मित्रांनो, मला लागलेली खूप भूक, कारण सकाळपासून मी काही खाल्लेलं नाही आणि रायगडावरनं खालती उतरणारच होतो, तर मला अन्नछत्र दिसलं, तर मस्त जेवण घेतलं तिथून आणि मस्त झाडाखाली येऊन जेवायला बसलो. तर मित्रांनो, रायगडावरती जेवणाची एक वेगळीच मजा आहे, कारण रायगडावरती जेवण स्वर्गामध्ये जेवण जेवल्यासारखं सुख आहे इथे. तर मित्रांनो, बघू शकता जेवण. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची आज्ञा घेऊन आता करतोय तो म्हणजे परतीचा प्रवास. आणि कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तर खूप आनंद झाला शिवराज्याभिषेकाला येऊन. तर मित्रांनो, मी आता गड खालती उतरतोय आणि मी जमा केला आहे कचरा गडावरती आणि तो आता घेऊन जातोय खालती. अवतार बघा काय झालंय, सकाळी अवतार काय होतं आणि आता अवतार बघा काय. तुम्ही पण जर कधी रायगडावरती आलात ना, तर थोडासा जरी कचरा दिसला ना तर नक्की गडाच्या खालती न्या. तर मित्रांनो, एवढा कचरा गडावरून आणलेला आणि आता येतोय म्हणजे पायथ्याजवळ आणि टाकतोय हे कचरा डस्टबिनमध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही जर कधी गडावरती आलात तर नक्की गडावर जर असेल कचरा तर खालती घेऊन या. आणि बघू शकता पूर्ण घामाघूम झाले मित्रांनो. बाय.
शिवराज्याभिषेक सोहळा हा सोहळा प्रत्येकासाठी स्वर्ग सुख. पण याच सोहळ्याला जाताना एक गोष्ट आपण नक्की करूया, रायगडावर कचरा होणारच नाही हा संकल्प करूया. प्लास्टिक बॉटल, इतर कचरा योग्य ठिकाणी टाकूया. राजियांचा रायगड जपूया.
मित्रांनो, हा ब्लॉग मी अपलोड करणार नव्हतो. अगोदर मी पाच सहा लो जणांना दाखवला हा ब्लॉग, तर सर्वांना आवडला म्हणून मी अपलोड केला. तर मित्रांनो, जर काही माझ्याकडून जर चुका झाल्या असतील ब्लॉग बनवताना तर मला खरंच शिवभक्तांनी माफ करा.